Lok Sabha निवडणुकीत भाजप आणि महायुतीला पाठिंबा देणाऱ्या raj Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीबाबत आज एक मोठी घोषणा केली आहे. आगामी विधानसभेत मनसे स्वबळावर लढणार असून ते जवळजवळ दोनशे पन्नास जागांवर आपले उमेदवार देणार आहेत. याचाच अर्थ विधानसभा निवडणुकीत raj Thackeray यांची भाजपसोबत युती नसेल हे स्पष्ट झालं आहे.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. <clears throat> अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी? बहिणीला दीड हजार रुपये देणार आणि काहीतरी काहीतरी असंच आहे ना, दीड हजार रुपये महिन्या वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे? रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत, हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत? आज जो पाऊस पडतोय, मी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सर्वांनाच, माझ्या पक्षामधल्या माझ्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला, हे जिथे जिथे पूर आलेत, जिथे जिथे घरामध्ये पाणी गेलेलं आहे, प्रत्येक घराघरामध्ये जा, प्रत्येकाला मदत करा. जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी शक्य असतील, पक्ष म्हणून तर आपण करूच, पण वैयक्तिक तुम्ही देखील तिकडे जाणं गरजेचं आहे, विचारपूस करणं गरजेचं आहे, त्यांना त्यातनं बाहेर काढणं गरजेचं आहे. मूळ महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, या मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या प्रश्नांकडे आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. हेच मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभेचं तुमचं कॅम्पेन असलं पाहिजे, तुमचा प्रचार असला पाहिजे. एकमेकांवरती शिव्या द्यायच्या फक्त आणि दुसऱ्या शिव्या देत फक्त, त्याच्यानंतर तुम्ही लोकांचं लक्ष विचलित करायचं, दुसऱ्या दुसरीकडे भरकटवायचं आणि ह्याच्यातनं सगळ्या निवडणुका करायच्या. हाताला काही लागणार नाही. निवडून आले. मी काल त्या सगळ्या यादीवरती मी बसलो होतो. अशी परिस्थिती मी आजपर्यंत कधी पाहिली नाही. सगळे मतदारसंघ पाहत होतो महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये कोणी इथे कोण आमदार आहे? साहेब हा फलाना फलाना हा आमदार आहे, हा आता हा कुठच्या पक्षात आहे विचारावं लागतं. कोण कुठे गेलाय, कोण कुठच्या पक्षात आहे, काही समजत नाही, काही कळत नाही. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला या सर्व राजकीय पक्षांमध्ये जे काही घमासान होणार आहे ना, ते न भूतो असं असेल, न भूतो.
मला कोणीतरी सांगितलं, आपल्या काही पक्षामधले काही एखाद दोन काही पदाधिकारी <clears throat> कुठच्या तरी पक्षात जायचे अ, ब- ब- काय तयारीत आहेत. मी येऊन स्वतः लाल कार्पेट घालतो, जा म्हणून. आणि जो भविष्याचा सत्यानाश करून घ्याल तो घ्यालच. ज्यांचं स्थिर नाहीये तुम्हाला कुठे डोक्यावर घेणार आहेत? गेल्या लोकसभेला काय झालं बघितलं ना, वर्षापर्यंत घुसले. आता भवि या सगळ्या विधानसभेच्या वेळेला कुठे कुठे घुसतील काही माहित नाही.